आम्ही सर्वजण अशी प्रतिज्ञा करतो की मुलगी असेल तर अठरा वर्षाच्या आत व मुलगा असेल तर एकवीस वर्षाच्या आत आम्ही बालविवाह करणार नाही बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही अप्रत्यक्ष मदत करणार नाही शैक्षणिक सामाजिक व शारीरिक दुष्परिणाम होतात याची आम्हाला जाणीव आहे बालविवाह हा कायदेशीर गुन्हा असून यासाठी शिक्षेची तरतूद आहे बाबविवाहांची माहिती मिळाल्या आम्ही दहा नऊ आठ किंवा वन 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 टू टू या क्रमांकावर संपर्क साधून या क्रमांकावर संपर्क साधणाऱ्या व्यक्तींचे व नाव व पत्त्याची आवश्यकता नसून माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले जाते याची आम्हाला जाणीव आहे आम्ही या सामाजिक कार्यासाठी प्रशासनात संपूर्ण सहकार्य करू आम्ही आमच्या गावात आजूबाजूला शहरात बालविवाह होणार नाही याची दक्षता घेऊ आम्हा सर्वांचा एकच नारा विवाह मुक्त करू हिंगोटी जिल्हा पारा जय हिंद जय महाराज